तर ज्याची मित्रांनो तुम्ही आतुरतेने वाट पाहतात ते हेच ते तलाव, जयसिंगराव तलाव. जय शिवराय मित्रांनो, नमस्कार. तर पुन्हा एकदा तुमचं kille darshan या चॅनलवरती स्वागत आहे. तर जयसिंगराव तलाव ह्याच्यापाशी आपण आता पोहोचलेलो आहोत. तर कागल मार्गे एम I D C या वाटेने तुम्ही या वाटेने तुम्ही तलावाच्या जवळ येऊन पोहोचताय. तर या आपण तलावाचं दर्शन घेऊया. तर सध्या आपण आता कागलमध्ये पोहोचलेलो आहोत, जयसिंगराव तलाव. तर जयसिंगराव तलाव याची थोडक्यात इथे माहिती दिलेली आहे. तर हे तुम्हाला माहिती मी वाचून दाखवतो. तर जयसिंगराव तलाव शताब्दी महोत्सव, जयसिंगराव तलाव बाबतीत माहिती. छत्रपती शाहू महाराज यांच्या कारकिर्दीत पि पिराजीराव बाबासाहेब घाटगे कागलकर हे अल्पवयात असताना तलावाचे काम झाले. तलाव का तलावाची कामाची सुरुवात मित्रांनो एक एप्रिल अठराशे ब्याण्णव साली सुरुवात झाली. तर तलाव बांधून पूर्ण झाले त्याची दिनांक आहे दहा ऑगस्ट अठराशे एकोणनव्वद अठराशे चौऱ्याण्णव साली. तर या आपण मित्रांनो तलावाचं दर्शन घेऊया. हा, तर मित्रांनो आता आपण तलाव तलावापाशी पोचलोय. तर तुम्ही त्या दगडी बांधकाम बघू शकता. हे अगदी कोरीव काम आहे आणि एकदम जुनं बांधकाम आहे. तर ह्याच्यावरनं आपल्याला अंदाज लावतो की हे जवळजवळ दीडशे वर्षापूर्वीचं बांधकाम केलेलं आहे आणि ह्याच्यावरती बसून आपल्याला समोर तलावाचा दृश्याचा आनंद घेता येतोय. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, तर हे कोरीव काम केलेलं आहे. इथं पण आपल्याला हात ठेवून बघता येते. हे सगळं जुनं बांधकाम आहे. हे की का
हां.
चालू गेला. तर मित्रांनो आता आपण तलावाचा आनंद घेत आहोत. ह्यो सोबत आपला मित्र गणेश, शूटिंग चालू आहेत मधुसूदन दादा. आणि याची जी रचना आहे तर तुम्ही आपल्या इथं मित्रांनो हातकणंगले तालुक्यात छत्रपती शाहू महाराज यांचा मुलगा शिवाजी महाराज प्रिन्स यांची जी समाधी आहे, तर त्या समाधीच्या शेजारीच पण बसण्याचं जे बांधण्याचा प्रकार जो आहे तो सेम ह्या पद्धतीचा आहे. तर तुम्ही ते सुद्धा बघू शकता आणि हे सुद्धा बघू शकताय. तर हेच आपल्यासाठी महत्त्व आहे. तर तुम्ही बघू शकता आणि येऊन स्वतः इथं येऊन दर्शन घ्या मित्रांनो.
आणि या भागातले स्थानिक नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांनी पण आम्हाला माहिती सांगितलं. काका, आपलं नाव?
माझं नाव अच्युत जगदाने. मी इथंच कागलमध्ये राहतो आणि हमेशा मी इथे येत असतो. आणि तलावामधली जी हवा आहे ती अतिशय सुंदर आहे. वातावरण एकदम छान आहे. स्पेशली वातावरणाचा जर ज्यांना जे जे लोक पर्यटनासाठी येतात ते शक्यतो इथल्या वातावरणाचा आनंद घेतात. इथलं पाणी फार, हे जे समोर दिसतंय पाणी, हे पाणी कागल गावामध्ये सगळ्या पिण्याच्या पाण्यासाठी वापरलं जातं आणि याच्यामधनं बऱ्याचशी जी नागरिक आहे त्यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय होऊन जाते.
पिण्यासाठी
आणि दुसरा दृष्टिकोन असा आहे की हे एक पर्यटन स्थळ आहे. हळूहळू हे पर्यटन स्थळ डेव्हलप होत आहे आणि बरेचसे पर्यटक इथं एक छत्रपती शाहूंच्या स्मृतीच्या उजाळा देण्यासाठी येतात
ओके, धन्यवाद.
येतात.
माझं नाव पांडुरंग खोत. हे तलाव बघण्यासाठी डेली येतो इथे. छान वा छान वातावरण आहे इथे.
आणि या भागातले स्थानिक नागरिक आहेत ते या ठिकाणी नेहमी येत असतात आणि सुंदर असा परिसर आहे.
या ठिकाणचे स्थानिक नागरिक ते कायम येतात अस येत असतात इथे आणि वातावरण इथलं चांगलं आहे.
ओके, धन्यवाद दादा, नमस्ते.
उभा काढू का आता? तर ज्याची मित्रांनो तुम्ही आतुरतेने वाट पाहतात ते हेच ते तलाव, जयसिंगराव तलाव. तुला कसं इथं बस.
आता सध्या आपण जयश्रीराम तलाव कागलमध्ये आपण आलो आहोत. तर तलावाच्या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर तलाव संदर्भात जी संपूर्ण जी माहिती दिली आहे या समोरच्या बोर्डवर दिलेलं आहे. तर तलावाची जी जयश्रीराम तलाव जे आहे तर छत्रपती शाहू महाराज यांच्या अध्यक्षतेखाली किंवा यांच्या कारकिर्दीमध्ये पिराजीराव बापूसाहेब घाटगे कागलकर हे अल्पवयीन असताना या तलावाच्या बांधकामास सुरुवात झाली. त्याची तारीख जी आहे तलावाच्या कामाची सुरुवात एक एप्रिल अठराशे ब्याण्णव आणि हे काम पूर्ण होण्यासाठी चार दोन वर्ष इतका कालावधी लागला. तलावाचे बांधकाम पूर्ण झाले दहा ऑगस्ट अठराशे चौऱ्याण्णव आणि त्याच्या खाली माहिती दिलेला आहे, तलाव बांधकामासाठी एक लाख ब्याण्णव हजार इतका खर्च आला आणि तलावाचे जे क्षेत्र आहे सर्वसाधारण शहात्तर एकर एकोणतीस उटके एकोणतीस गुंठे इतकं आहे.
फोटो काढ की.